एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. एका महिलेनं स्वतःची मुलं, नवरा आणि सासू सासऱ्यांना थेट मारण्याचा कट रचला होता. हे प्रकरण कसं उघडकीस आलं तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कर्नाटक या दक्षिण भारतीय राज्यातून एक चकित करणारी घटना समोर आली आहे. येथील एका महिलेनं आपला पती, मुलं, सासू आणि सासऱ्यांना मारण्याचा प्रयत्न केला. यासाठी ती त्यांना हळूहळू विष देत होती, कारण हे सर्वजण त्या अवैध संबंधाच्या मार्गातील अडथळा ठरत होते. ही बाब उघडकीस आली तेव्हा पतीला तिच्या बागेत काही गोळ्या सापडल्या. पतीनं या गोळ्या डॉक्टरकडे नेल्या तेव्हा डॉक्टरनं सांगितलं की या गोळ्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत. आता या आरोपी महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. तिची ओळख चैत्रा, वय वर्ष तेहतीस अशी आहे. ही संपूर्ण घटका घटना कर्नाटकच्या हसन जिल्ह्यातील बेलुरू तालुक्यातील केरलूर गावातील आहे असं सांगितलं जात आहे. चैत्रा आणि गजेंद्र यांचा विवाह होऊन दहा वर्ष झाली आहेत. या दाम्पत्याला दोन गोड मुलं आहेत. गेल्या काही काळापासून चैत्रा फोनवर खूप जास्त बोलत होती, त्यामुळे पती गजेंद्रला संशय आला. त्यानं तपास केला तेव्हा त्याला कळलं की चैत्राचे एका मुलाशी संबंध आहेत. गजेंद्रनं तातडीनं चैत्राच्या घरच्यांना याबाबत सांगितलं. त्यानंतर दोन्ही कुटुंबांनी एकत्र बसून चर्चा करून दोघांना समोरासमोर बसवलं. तेव्हा चैत्रानं सांगितलं की तिच्याकडून चूक झाली आणि ती पुन्हा असं करणार नाही. मुलांच्या भविष्यासाठी गजेंद्रनं आपल्या पत्नी चैत्रासोबत पुन्हा राहण्यास सहमती दर्शवली. पण काही महिन्यानंतर चैत्राचा शेजारी असलेल्या शिव नावाच्या व्यक्तीशी मैत्री झाली आणि त्यांच्यात प्रेमसंबंध सुरू झाले. गजेंद्रला याबाबत कळताच त्यानं चैत्राला विचारणा केली तेव्हा चैत्रानं गोंधळ घातला. शिवनं मागील वर्षी गजेंद्र विरुद्ध तक्रार दाखल करून त्याला तुरुंगात पाठवलं होतं. अचानक गजेंद्रला आरोग्याच्या तक्रारी सुरू झाल्या. त्याला थकवा, सुस्ती, निद्रानाश आणि झोप जास्त झोप येणं यासारख्या समस्या जाणवू लागल्या. याशिवाय इतरही अनेक त्रास होऊ लागले. गजेंद्रला काय झालं याबाबत तो चिंतित होता. दरम्यान चैत्राने त्याच्याशी भांडणं सुरू केली आणि माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान गजेंद्रनं चैत्राच्या बॅगेची तपासणी केली तेव्हा त्याला बॅगेत मोबाईल फोन आणि काही गोळ्या सापडल्या. गजेंद्र या गोळ्या घेऊन डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरने त्याला सांगितलं की या गोळ्या आरोग्यासाठी योग्य नाहीत, त्या विषारी गोळ्या आहेत. खरं तर चैत्रा गेल्या काही महिन्यापासून गजेंद्र त्यांच्या मुलांना, सासू सासऱ्यांना हळूहळू या गोळ्या देत होती. तिनं या पाचही जणांना मारण्याचा कट रचला होता. यानंतर तातडीनं सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बेलूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून चैत्राला हत्येचा प्रयत्नाच्या आरोपाखाली तुरुंगात पाठवण्यात आला आहे. तिच्या प्रियकराविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.